स्वतः यानावर पायावर उभं राहणे, यान त्याने गुलामगिरी कितली बी करी ते काही उपयोग नाही.
बरोबर. काय उपयोग नाही, स्वतः तर स्वतः राहत, मालक रास आपण तो विचार.
असं आहे, स्वतःनं यानावरच करानं मग मालक रास. आपलं मनगट मग ताकद पाहायला आपण काही पण करू शकतोय. आता आमून MP नाहीत की त्या 5 महिना पण आठी येलेत 10-12 वर्ष येतात आणि स्वतःने यानावर 800 स्क्वेअर फुटनात 5 रूम घर बांधले स्लॅबनं आणि दोन्ही भाऊसना आज वर्षाला लग्न व्हायले आणि थ्री व्हीलर टेम्पो बी सेन 2 प्लॉट विलेलच आहेत.
बरोबर बरोबर. नमस्कार मित्र सोन, जय Khandesh, Mana Khandesh मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आम्ही लागलेत MH 39 अर्थात nandurbar मा आणि nandurbar मा रविवारले बाजार भरस, रविवारी बाजार भरस आणि तो बाजारमा तुम्ही देखू शकता की घरी गर्दीला टोटल प्रकारना सामान छोटासा घरमा वापरण्यासाठी भाजीपाला असो, कपडा असो, लत्ता असो, सर्वच प्रकारना भांडा कोंडा शकता की गैरी गर्दी रास. भाऊ काय नाव तुमचं?
म्हणा गोपाल माडी, मायवाडा महाराज, nandurbar.
गाव कोणतं? आटे काय म्हणतस अहो रविवार बाजार कितला वर्षापासून भरण आडे?
हा 5-6 वर्ष पण आटे घर संसार वस्तू इकास, कपडा ड्रेस वगैरे सगळे इकास, साड्या वगैरे बड इकास.
अच्छा, काय काय गाव साडे दर रविवारलाच भरस का?
हा दर रविवारले भरत.
काय टाइम रास?
आऊ टाईम आहे सकाळी ना 8 वाजेपर्यंत ते संध्याकाळी ना 8-9 वाजेपर्यंत जातात.
घरी गर्दी राहत म्हणे आडे.
हा गर्दी रास.
बरोबर. आपला काय व्यवसाय आहे?
आपलं भाजीपाला व्यवसाय आणि फुलनी दुकान.
फुलनी दुकान आहे, भाजीपाला व्यवसाय कितला वर्षापासून करणार?
हां डेली आपले 10 वर्ष यात. हां 10-12 वर्ष.
10-12 10 वर्ष होईल.
बस आपलं भाजीपाला प्रत्येक वस्तू रास, मिरची, कोथमीर, टमाटा, वांगा, मिरची, गिलका, प्रत्येक वस्तू रास.
अच्छा, काय काय ऐकतस? बरोबर. 10-15 वर्ष भाव व्यवसाय माहीत.
हां पहिला पहिला व्यवसाय आणि पहिले शाळा करी, 12वी नंतर भाजीपाला व्यवसाय.
पहिले काय करायत? हा,
हां नाही आपले नोकरी करायला वाटणं नाही, कारण की आपले माहिती आहे की आपण धंदा करू शकतोय.
अच्छा, का बा असं वाटत नाही कोणाकडे नोकरी करायला पाहिजे? बरोबर बरोबर बरोबर
आपण जे आपले व्यवसाय करानच आहे आणि आपले एक एक एकी स्वतः यानावर पायावर उभं राहणे, यान त्याने गुलामगिरी कितली बी करी ते काही उपयोग नाही.
बरोबर. काय उपयोग नाही, स्वतः तर स्वतः राहत, मालक रास आपण तो बी चालू ठेवतात, तो बंद ठेवतात.
असं आहे, स्वतःनं यानावरच करानं मग मालक रास. असं आहे, असं आहे.
बरोबर
आणि कसं आहे आपलं मनगट मग ताकद पाहायला आपण काही पण करू शकतोय. आता आमून MP नाहीत की त्या 5 महिना पण आठी येलेत 10-12 वर्ष येतात आणि स्वतःने यानावर 800 स्क्वेअर फुटनात 5 रूम घर बांधले स्लॅबनं आणि दोन्ही भाऊसना आज वर्षाला लग्न व्हायले आणि थ्री व्हीलर टेम्पो बी सेन 2 प्लॉट विलेलच आहेत.
बरोबर बरोबर.